नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी, खास करून जे शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, तर अशा सर्व कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की मित्रांनो, आजचा जो काही दिवस आहे तो आज आपला हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शेतकरी कर्जाबद्दल विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर भाष्य केलं आहे. आणि विशेष म्हणजे की अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावर उत्तर दिलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा जो आहे तो नाना पटोले यांनी मांडला होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावर आता उत्तर देण्यात आलेलं आहे. आणि ते म्हणजे की विधानसभेमध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्ताव उत्तर दिले आहे आणि विरोधी तसेच सत्ताधारी बाकांवरील विधानसभा सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरे दिलं आहे. आणि यामध्ये उद्योगधंदे, त्यासोबत ग्रामीण विकास आणि मराठवाडा विदर्भाच्या विकासाचा मुद्दा, त्यासोबत पाणी समस्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका मांडली आहे. परंतु महत्त्वाचा विषय असा होता की तुम्ही जाहीरनाम्यामध्ये आणि भाषणांमध्ये शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती आणि मला अपेक्षित आहे की या सभागृहात आपण सरसकट कर्जमाफी करून मार्चपर्यंत ती कर्जमाफीची घोषणा जी आहे ती पूर्ण करावी अशी अपेक्षा मी बाळगतो, असे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे म्हणाले होते. आणि त्यामुळे जी आपली विधानसभा निवडणूक होती त्या निवडणुकीत भाजपने जे प्रसिद्ध केलेला जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं जे आश्वासन आहे तर ते आश्वासन दिलं होतं आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 12,000 ऐवजी 15,000 रुपये देणार आणि त्याचबरोबर आपल्या हमी भावाशी समन्वय साधून 20% भावांतर योजना राबवण्यात येईल असं आश्वासन यावेळी दिलं होतं. आणि आता त्यावर उत्तर देताना फडणवीस यांनी सांगितलं आहे की जी आपली कर्जमाफी योजना आहे त्या कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलं आहे तर ते आम्ही निश्चित पूर्ण करू आणि या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जे जे सांगितलं आहे तर ते सर्व काय आम्ही पूर्ण करू आणि यामध्ये कर्जमाफीचा समावेशसुद्धा आहे, असं उत्तर यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आजच्या विधानसभा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की जे काही आपल्या कर्जमाफीचं संदर्भात जाहीरनाम्यामध्ये जे काही सांगितलं आहे तर ते सुद्धा पूर्ण करणार आहे, निश्चितपणे ते पूर्ण करण्यात येणार आहे. त्यासोबतच जे जाहीरनाम्यामध्ये आज ज्या कर्जमाफीसोबत जे जे काही सांगितलं आहे तर ते सर्व आम्ही पूर्ण करू आणि त्यामध्ये कर्जमाफीसुद्धा आहे, असं उत्तर आता देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेलं आहे. तर आपले जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती, हा व्हिडिओ, ही अपडेट नक्की शेअर करा. आणि त्यासोबतच मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब अशाच नवनवीन तसेच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, जे आपले शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत तर त्या सर्वांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.